नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे भारतातील राज्य. एक, आंध्र प्रदेश. दोन, अरुणाचल प्रदेश. तीन, आसाम. चार, बिहार. पाच, छत्तीसगड. सहा, गोवा. सात, गुजरात. आठ, हरियाणा. नऊ, हिमाचल प्रदेश. दहा, झारखंड. अकरा, कर्नाटक. बारा, केरळ. तेरा, मध्य प्रदेश. चौदा, महाराष्ट्र. पंधरा, मणिपूर. सोळा, मेघालय. सतरा, मिझोराम. अठरा, नागालँड. एकोणावीस, ओडिशा. वीस, पंजाब. एकवीस, राजस्थान. बावीस, सिक्कीम. तेवीस, तामिळनाडू. चोवीस, तेलंगणा. पंचवीस, त्रिपुरा. सव्वीस, उत्तर प्रदेश. सत्तावीस, उत्तराखंड. अठ्ठावीस, पश्चिम बंगाल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.